मेजर ध्यानचंद यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणवीसशे पाच रोजी अलाहाबाद, सध्याचे प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांचे वडील समेश्वर दत्त सिंग हे ब्रिटिश भारतीय सैन्यात होते आणि हॉकी खेळत असत. ध्यानचंद यांनी सोळाव्या वर्षी भारतीय सैन्यात भरती घेतली आणि तेथेच त्यांची हॉकीतील कारकीर्द सुरू झाली. त्यांच्या ड्रिब्लिंग कौशल्यामुळे त्यांना हॉकीचा जादूगार ही उपाधी मिळाली. ध्यानचंद यांनी भारताचे प्रतिनिधित्व करताना तीन ऑलिम्पिक सुवर्णपदके जिंकली, एकोणवीसशे अठ्ठावीस, एकोणवीसशे बत्तीस लॉस अँजेलिस, एकोणवीसशे छत्तीस बर्लिन. एकोणवीसशे छत्तीसच्या बर्लिन ऑलिम्पिकमध्ये त्यांनी कर्णधार म्हणून भारताला जर्मनीविरुद्ध आठ एक अशा विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. या स्पर्धेत त्यांनी तीन गोल केले. एकोणवीसशे छप्पनमध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. त्यांचा वाढदिवस एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. भारत सरकारने सर्वोच्च क्रीडा सन्मान राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे ठेवले आहे. त्यांच्या सन्मानार्थ ध्यानचंद पुरस्कार हा जीवनगौरव क्रीडा पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. ध्यानचंद यांनी आपल्या कारकिर्दीत पाचशे सत्तर आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये हजारहून अधिक गोल केले. त्यांच्या खेळातील कौशल्यामुळे त्यांना हॉकीचा जादूगार अशी उपाधी मिळाली. त्यांचा प्रभाव इतका होता की जर्मनीचे हिटलर यांनी त्यांना जर्मन नागरिकत्व आणि सैन्यात कर्नलपद देण्याची ऑफर दिली होती, जी त्यांनी नम्रतेने नाकारली.